Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्र क्रांती न्यूजने दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी आदिवासी विकास विभागाच्या कळवण प्रकल्पांतर्गत येणाऱ्या कनाशी आश्रमशाळेत कर्मचारीच मळतोय तंबाखू, प्रसार माध्यमांना शालेय आवारात सक्त मनाई का, अशा आशयाची बातमी प्रसारित करण्यात आली होती. त्याच बातमीची दखल घेत बातमी प्रसारित झाल्याच्या अवघ्या काही तासातच शाळा प्रशासनाने प्रवेशद्वारावर प्रसार माध्यमांना असलेला मनाई आदेश काळ्या कलरने रंगविण्यात आला आहे. तसेच शालेय परिसरात असलेला घाण कचरा देखील साफ करण्यात आला आहे. या प्रकरणी संबंधित कर्मचाऱ्याला चौकशीसाठी प्रकल्प अधिकारी पुलकित सिंह यांनी बोलवल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. म्हणून याबाबत संबंधित कर्मचारी, अधीक्षक व मुख्याध्यापक यांच्यावर प्रकल्प अधिकारी पुलकित सिंह हे उद्या काय कारवाई करतात हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. बातमी प्रसारित झाल्यानंतर शालेय आवारात काय झाला बदल, बघा सविस्तर महाराष्ट्र क्रांती न्यूजचा थेट कनाशी आश्रमशाळेतून खास ग्राउंड रिपोर्ट. नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. कळवण तालुक्यातील कनाशी या आश्रमशाळेची शिक्षक किंवा कर्मचारी यांनी या ठिकाणी धूम्रपान केल्याची आणि या ठिकाणी प्रसारमाध्यमांना मनाई आदेश या ठिकाणी देण्यात आलेला होता. त्याच आशयाची बातमी महाराष्ट्र क्रांती न्यूजने रात्री प्रसारित केल्यानंतर या ठिकाणी प्रशासन जे आहे, प्रकल्प कार्यालय जे आहे ते खडबडून जागे झालेलं आहे. आणि माझ्या पाठीमागं जर आपण बघितलं तर हा ब्लॅक बोर्ड दिसतो आहे, याच ठिकाणी तो मनाई आदेश लावण्यात आलेला होता. या ठिकाणी प्रसार माध्यमांना या शालेय परिसरात प्रवेश बंदी असा आशयाचा फलक या ठिकाणी लावण्यात आलेला होता. आणि त्याच्याच बाजूला धूम्रपान निषेध क्षेत्र, शालेय आवारात धूम्रपान तंबाखूजन्य पदार्थ सेवन केल्यास दोनशे रुपये दंड अशी या ठिकाणी सूचना देण्यात आलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने या शाळेतील कर्मचारी, शिक्षक कर्मचारी चक्क तंबाखू मळताना आपण आपल्याला तसा व्हिडिओ प्राप्त झाला होता पालकांनी दिल्यानुसार आणि तशा तक्रारी देखील होत्या. त्याच अनुषंगाने ती बातमी प्रसारित केल्यानंतर प्रशासन खडबडून जागं झालेलं आहे आणि या ठिकाणी असे जे मनाई आदेश असतील हे या ठिकाणी मिटवण्यात आलेले आहेत. तसेच आपण जर बघितलं तर ह्या साईडला बघितलं, या ठिकाणी कचऱ्याचं मोठ्या प्रमाणात साम्राज्य होतं. या ठिकाणी पूर्णपणे कचरा देखील साफ करण्यात आलेला आहे आणि आता कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी कचरा नाही असं एकंदरीत या ठिकाणी दिसतं आहे. आणि अशा पद्धतीने जर प्रसार माध्यमांना मनाई आदेश करत असतील तर असे जे कृत्य आपल्या कॅमेऱ्यात सापडलं होतं, पालकांनी आपल्यापर्यंत पोहोचवलं होतं, अशा प्रकारचे कृत्य याच्यामुळेच ही मुभा दिली का असं आपण त्या ठिकाणी बोललं देखील जात होतं. आणि आता तो आदेश जो आहे तो मिटवण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी साफसफाई देखील व- करण्यात आलेले आहे. म्हणून या ठिकाणी असे अ, गैरप्रकार थांबावेत ही मागणी देखील पालकांची होती आणि इथून पुढे या ठिकाणी असे गैरप्रकार होणार नाही याची देखील काळजी शा शालेय व्यवस्थापन अ, विभागाने घ्यावी अशी देखील आपण अ, त्यांना अ, हाक देतो आहे, तशी विनवणी देखील करतो आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अ, सहकारी मित्र भगवान खिल्लारीसह मी प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.